स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. महाडचे आमदार भरत गोगावले यांच्या समर्थकांनी आवाज उठवताच महायुतीतील रायगडच्या लाडक्या बहिणीच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली आहे. राज्यात महायुतीनं सत्ता स्थापन केल्यानंतर जवळपास 3 महिने पालकमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली नव्हती. अखेर शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची यादी राज्य सरकारनं जाहीर केली. मात्र यादी जाहीर करताच महायुतीतील वाद चव्हाट्यावर आला होता. त्यामुळे एका दिवसात 2 जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाच्या निर्णयाला स्थगिती देण्याची वेळ राज्य सरकारवर आली. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबतच्या निर्णयावरही स्थगिती देण्यात आली आहे.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी महाडचे आमदार तथा मंत्री भरत गोगावले यांची वर्णी लागेल म्हणून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता. त्यानुसार भरत गोगावले यांचे मतदारसंघात मोठे बॅनर देखील झळकले होते. कर्जत कार्यक्रमात तसा शिंदेंच्या 3 आमदारांनी दावा देखील केला होता. परंतु महायुतीतील अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मंत्री अदिती तटकरे यांची रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली होती. तर गिरीश महाजन यांच्याकडे नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आल्यानंतर या दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी उठाव करत त्याचा तीव्र निषेध देखील केला. गोगावले समर्थकांनी टायर जाळून याचा निषेध केला होता. तर एकीकडे अदिती तटकरे यांचे पालकमंत्री म्हणून शुभेच्छा बॅनर झळकवून त्यांच्या चाहत्या वर्गानं शिवसेनेचे कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी आणि खुद्द रायगड पालकमंत्री पदासाठी इच्छुक असलेले भरत गोगावले यांना डिवचण्याचं काम देखील केलं. मंत्री भरत गोगावले रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही होते. मात्र त्यांना पदापासून वंचित ठेवण्यात आल्यानं त्यांच्या समर्थकांनी संताप व्यक्त करत राजीनामे दिले होते. दुसरीकडे नाशिकमध्येही पालकमंत्री पदासाठी महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू होती. त्यानंतर 2 जिल्ह्याच्या निर्णयाला स्थगिती देण्यात आली असून पुढील आदेशापर्यंत याद्वारे या जिल्ह्यात स्थगिती देण्यात आली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.